हाय मित्रांनो, नमस्कार. मी रोहित साळवे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत करतो. मित्रांनो, आज पप्पा गेले होते मार्केटमध्ये, तर तिकडून पप्पांना फिश आणली. तर फिशचं नाव मित्रांनो कोंबडा आहे, ते वेगळंच नाव आहे बघा. मग आता मम्मी बनवते. चला मग मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग आता. हा मित्रांनो, ही फिश आहे आपली, कोंबडा नाव आहे तिचं. हे बघा. फिश आता मम्मी स्वच्छ धुवून घेते. हळद लावून घेते मम्मी आता फिशला. आणि मीठ पण लावून घेते, टाकून घेते. मिक्स करून घेते आता मीठ आणि हळद चांगलं. कांदा कट करून घेते मम्मी आता. तेव्हा आता मम्मी कांदे भाजून घेते. लाल मिरची फोडून घेते मम्मी आता. मिरची भाजून घेते मम्मी आता. खोबरं भाजून घ्यायचं आपल्याला आता.
हे आता आपण मिरची भाजली, कांदा भाजला, अद्रक लसण खोबरं आपलं भाजून घेतलं. आता हे सगळं वाटून घेऊ आपण. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. अद्रक लसण वाटून घेते. आता ही पेस्ट आपल्याला टाकायला फोडणीमध्ये. हे मिरची कांदे वाटून घेते आता.
हे बघा, मसाला वाटून झालेला आपला आता.
हे आपण मसाला घेतला, धने पावडर आणि ते चिकन मसाला टाकायचा आहे थोडासा त्याच्यात.
तेल टाकलं बघा आता. मसाला टाकते लसणचा, परतून घेते. मसाले टाकते आता मम्मी. मिक्स करून घेते आता. फिश टाकते आता. फिशला परतून घेते आता.
मसाल्याचं उरलेलं पाणी टाकते आता मम्मी.
आपण मसाला थोडं उकळू देऊ याला 2 मिनटं आणि मग नंतर पाणी टाकू. 10 मिनटं शिजवून घेऊ आपण. आता झाकण ठेवू त्याच्यावर.
या मित्रांनो, आपले फिश झालेली आहे. आता जेवण ते करू. हे बघा, मम्मी आता वाढून देते. हे बघा, दिलं वाढून मस्त फिश, चपाती आणि कांदे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला, भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.